नमस्कार. मी जवळपास एकाच वेळेस अनेक आजाराला कंटाळून मी अमृत ज्यूसची मागणी सरांकडे केलेली होती आणि त्यांनीही मला जितक्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर त्यांनी मला पाठवलं. माझी अवस्था अशी होती की माझं वजन एकदम तीस किलो आलेलं होतं आणि त्यामुळं मला वेगवेगळ्या डॉक्टरकडून वेगवेगळ्या प्रकारे अनेक तपासण्या सांगितलेल्या होत्या आणि मला काहीच कळत नव्हतं की आता तीस किलोचं जर आपण वजन खाली आलं तर आपण काम कसं करू शकणार. त्यानंतर मग मी असं सांगितलं की आता शेवटचा उपाय म्हणून आपण अमृत ज्यूस घेऊन बघावं आणि सुरुवातीची एक बॉटल पंधरा दिवसामध्ये मी संपवली आणि नंतर माझं पंधरा दिवसातच दोन ते तीन किलो वजन वाढलं आणि मला जी भूक लागत नव्हती ती पण हळूहळू लागायला सुरुवात झाली. मी खरोखरच अमृत ज्यूसचे आभार व्यक्त करतो आणि टीमचे सुद्धा आभार व्यक्त करतो की मला या अमृत ज्यूसचा चांगल्या प्रकारचा लाभ मिळालेला आहे.
बरं, इथल्या आंबे इथल्या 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 लोकांना तुम्ही काय सांगणार, काय उत्तेजन देणार तुम्हाला?
हा, जर इथल्या आपलं जे कोणी माझ्याकडे येतील किंवा मी असेल तर त्यांना मी सांगतो की बाबा टेकाळे पाटील आहेत या ठिकाणी, आमच्या गावकरी आहेत, त्यांच्याकडून तुम्ही संपर्क साधून तुम्ही ते औषध घेऊ शकता, कारण मला रिझल्ट आलेला आहे, आपल्याला पण नक्कीच रिझल्ट येऊ शकतो, आपण पण एक वेळेस घेऊन बघा अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद. धन्यवाद.